Family photoshoot. आणि नंतर आम्ही बाहेर तळ्यावरती पण गेलो, तिथे पण थोडेफार फोटो काढले. स्टुडिओमध्ये आधी फोटो काढले, मग तळ्यावरती काढले. मग भूक लागली, 4-5 वाजले होते. मग मस्तपैकी पापड, मटण, भाकरी या चुलीवरच्या जेवणाचा स्वाद घ्यायला आम्ही गेलो. तर हॉटेल असं मधून होतं आतमधून खूप छान होतं मस्तपैकी. त्या बघू शकता किती छान छान असं बॅनर पर लावलेले आहेत फोटोज आणि हे सगळे फोटो वगैरे बघू शकता. इथे थाळेस बिर्याणी हे चुलीवरचं जेवण भेटतं आणि खूप छान अशी चव होते. तुम्ही पातेले पण बघू शकता. आणि आता मी ऑर्डर करायला घेतलं तर मी लिमिटेडवाली मटण थाळी मागवली. आणि नील बोलत होता मी नॉनव्हेज खाणार नाही, तर त्याने वडापाव खालेला. तो बोलत होता व्हिडिओ घेऊ नका पप्पा, म्हणून तो तसा करत होता. तर आता आम्ही ऑर्डर केली होती, तर आता मी वेट करत होते कधी येते. तर बघू शकताय माझी मटण थाळी आलेली आहे. मस्त मी मागवली होती. त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, तांबडा पांढरा रस्सा, मटण खिमा आणि मटण सुक्का आणि मटण रस्सा होता. तर हा अळणी सूप होतं, हा रस्सा होता. आणि बघू शकताय मी असा मटण सुक्याचा फर्स्ट बाईट घेतला. खूप छान आणि सॉफ्ट असं मटण शिजलेलं पण होतं. बघू शकताय एकदम असं चमचमीत आणि जास्त स्पायसी पण नव्हतं, खूप छान असं होतं. तर मी म्हटलं ते हाताने जाऊ द्या खायचं, आधी भाकर मस्त कुस करावी. बारीक थोडीशी कुस केली, मस्त रस्सावरून टाकला, भाकर चुरली आणि मी खायला सुरुवात तशी केली. तुम्हाला असं आवडतं का मला सांगा. मला तर चुरूनच खायला खूप आवडतं. त्यानंतर मी एक पीस दाखवते तुम्हाला, किती सॉफ्ट आणि ज्युसी मटण होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं तोडलं ना तर इझिली असं साईडला होत होतं आणि खूप छान असं सॉफ्ट सॉफ्ट पण असं शिजलेलं होतं. आणि खिमा तर एकच नंबर होता, माहिती आहे का. मला जास्तीत जास्त म्हणलं तर मटण सुक्का आवडलं, खिमा पण चांगला होता, पण मला मटण सुक्कं खूप आवडलेलं यातलं. बघू शकता असं मस्त चुरलं, तर थोडासा बाईट घेतला मटणाचा आणि रस्सा भाकरी हे गेला वन बाईट. खूप छान होतं, एकच नंबर, जास्त स्पायसी पण नव्हतं, खूप छान. पांढरा रस्सा पण घेतला, मस्त होतं. आणि आता मटण सुक्कं बघते आणि खूप इझिली ब्रेक होत होतं ते, माहिती आहे का, इतकं छान कुक झालेलं ना, खूप छान. मी 1.5 भाकरी खाल्लेली, ही आत्ताची एक, नंतर एक मागवली, त्यातली मी अर्धी खाली होती. राईस एकदम थोडासाच खाला, कारण भाकरी झाली त्यामुळं मला राईस खाऊशी वाटला नाही. बघू शकता आता मी मटण खिमा खाते आहे. खूप असं छान असं शिजला पण खूप छान होता, फ्राय व्यवस्थित केलं. नील बोलत होता की मला हे चारू नको, मला आवडत नाही.
तर तो कांदा खात होता आणि त्याची बिर्याणी येत होती. त्याला एक बिर्याणी मागवलेली, तर इकडं अंडा थाळी मागवली. मला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.